त्यांच्या गटातलं विषय अंतर्गत मी त्याच्यावर जास्त काही बोलू इच्छित नाही राहिला विषय की बाबा आता आले जुळून घ्यायचा विषय असा आहे की आमचं आडसकर साहेबांचं राजकारण ऐंशी टक्के समाज करून वीस टक्के राजकारण या तत्वावर दे। शब्द देताना आडस्कर साहेबांची खूप अशी मला जे अभ्यास आहे समजा आडसकर साहेबांचा तर आजी दादा पवार साहेब आणि रमेश आरसकर साहेब यांच्या बरच काही चालले दोघांची विषय जी अशी जी काम होते त्याला ती होकार देतात तेव्हा यश मागतात जी होत नाही तोंड नाही म्हणून देतात त्यांना लोक धुलवायचे घुलवायचे अख्ख्या राजकीय काळात येत नाही त्याच पद्धतीनं जो आमचा नेता आरसकर साहेब जो शब्द देतील तो अंतिम आहे त्यांना त्यांची आणि गुई गोळी ग्राव त्यांची चर्चा झाली त्याच्यानंतर आमच्याकडे आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते किंतु परंतु नाही अडीच वर्ष विकासाच्या माध्यमातून जी त्यांचं ती त्यांना आम्ही पूर्ण सक्षमपणे आम्ही पूर्ण साथ दिलेला निवडणुकीमध्ये जल्लोष केला एक सर्वोच्च पद आमच्या जवळच्या माणसाला भेटलं त्यामध्ये आनंद हा नक्की असतोच परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या जवळचे जे अवतीभोवती लोक आहेत हे लोक कुठलाही गावामध्ये निधीचा कार्यक्रम असेल कुठलाही असेल तर ते विरोध करण्याशिवाय दुसरं काहीच काम करत नाही त्यामुळं मला हे नावेला जाणं हा पक्ष प्रवेश करावा लागतोय त्यांच्या अवतीभोवती नेमकं तुम्ही कोणाबद्दल बोलताय आता कसं आहे तेवढं त्यांना नावं घेऊन जी काड्या करणारे लोक असते यांना नावं घेऊन इथं सर्वांसमोर मला आणायचंच नाही फक्त बाप्पानी ओळखून घ्यावा की जवळच्या माणसामुळं माणसं किती तुटायला लागले ती त्यांनी ओळखून घ्यावा आता बजरंग बाप्पाला हा रोज माहीत होता का नाही त्यांनाच माहिती कारण माझ्यापर्यंत मी कधी त्यांना हा विषय तक्रारीचा घेऊन गेलो नाही आणि त्यांना कधी विषय केला नाही परंतु मला एवढंच माहिती की बाप्पाला सोनीजवळ म्हणजे त्यांचं गाव असल्यासारखे त्यांना सगळ्या गोष्टी ज्ञात असतील अशी माझी धारणा आहे बाप्पाने आणि तुम्ही एका एक ताटात शेवायचा भात खाल्ला असं तुम्ही एका सभेत सांगितलं होतं नाही खरंय ना ज्यावेळेस बाप्पा सारणीला राहायचे त्यावेळेस ज्यावेळेस बाप्पा गावामध्ये यायचे त्यांचा आम्ही त्यांच्या घरी जायचं त्यांनी आम्हाला हक्कानं ती भातच खायचे पहिले आणि त्यावेळेस आम्हाला त्यांनी खाऊ घातलेला आहे आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे नेमकं काय घडामोड झाली आणि कशासाठी झाली हे थोडक्यात सर्वांना कळणं ही गरजेचं आहे मला सांगायचं एवढच आहे मला काय ही टीका करायची नाही कारण पक्ष सोडताना कोणावर तरी टीका करायची म्हणून आपण पक्ष सोडतोय असं नाही मला आमचे आदरणीय खासदार बजरंग बाप्पाजी सोनवणे यांना एवढं सांगायचंय की बाप्पा मी तुमच्या नेतृत्वामध्ये ग्रामपंचायत लढवली ग्रामपंचायतला सर्वांनी गावकऱ्यांनी तुम्ही सर्वांनी मदत केली सरपंच पदावर बसवलं त्यानंतर जी काही थोडाफार काळ आहे तो सुरळीत चालला त्याच्यानंतर लोकसभा आली लोकसभेच तुम्हालाही माहिती आहे की मी तिकीट भेटायच्या अगोदरपासून तुमच्या बरोबर पूर्ण वेळ तुमच्या बरोबर राहिलो त्याच्यानंतर मला अधूनमधून कुणीतरी एक दोन ही माणसं की थोडं या वेळेला आम्हाला मदत करा परंतु बाप्पा तुमच्यावर माझं प्रेम असल्यामुळं में कुना मी कोणाच्याही बोलतापाला बळी पडलेलो नाही आणि नव्हतो आपण ज्यावेळेस बीडला फॉर्म दाखल करायला गेलो त्यावेळेस आपण पूर्ण बरोबर होतो त्याच्यानंतरही बरोबर राहिलो गावामध्ये जेवढे काही माझे ओळखीचे माणसं असतील पाहुणेरावळे असतील तिथं मी प्रयत्न प्रामाणिक केला परंतु मला त्या प्रमाण प्रमाणिक कामाची प्रमाणपत्राची गरज नाही माझा तुमच्यावर भरोसा आहे परंतु तुमचे जे काही बडवे आहेत बरोबरचे या बडव्यांमुळे मी दोन वर्ष वाट पाहिली एकाही कामामध्ये बडवे जे लोक आहेत ते पूर्ण विरोधाच काम करत करत राहिले आता विरोधकांना विरोधकाचं राजकारण करायला पाहिजे पण तो गाव लेवलला विरोध एकदा निवडणूक झाल्याच्या नंतर विरोधच नसायला पाहिजे ह्या मताचा मी आहे मला ज्या लोकांनी पाठीमाग सिव्या देण्याचंही काम केलं त्यांचाही बाप्पा मी कुठलाही लाभ कधी अडवलेला नाही आणि अडवणार नाही मला लोकांसाठी काम करायचंय लोकांच्या मध्ये राहत असताना लोकांच्या एवढ्या तक्रारीत एवढ्या समस्या आहेत आता तुम्ही सोनीजवळ्याचं जर उदाहरण बघायचं म्हणलं तर तुम्ही अडीच वर्षामध्ये मी पूर्ण वेळ देऊन कुणाचे बांधावरले भांडणं असतील कोणाचे नवरा बायकोचे भांडणं असतील कोणाचे कोणत्या पद्धतीचे भांडणं असतील ती भांडण अडीच वर्ष पोलीस स्टेशनला एफ आय आर न होऊ देण्याचं काम मी केलं ते काम करण्याचं जे योग आला ती लोकांनी मला निवडून दिल्यामुळेच आला त्याच्यानंतर गावचं काम करीत असताना बऱ्याच वेळाला निधी हा कम कमी पडत असतो त्या निधीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काही तुमच्या बरोबर जे अवतीभोवती राहणारे लोक आहेत त्यांनी पोचू न देण्याचं काम केलं त्यामुळं गावात निधी कुठल्याही स्वरूपाचा उपलब्ध होऊ शकला नाही आज ज्या पद्धतीनं आम्ही प्रवेश घेण्याचा विचार केला एक नाराज होऊन तुमच्यावर नाही तुम्ही आदरणीय खासदार आहेत आदरणीयच राहणार आहेत माझ्यासाठी पण तुमच्या अवतीभोवतीचे जे बडवे आहेत त्यांच्यामुळं बाप्पा तुम्हाला एक दिवस तुम्हालाही विचार करायला भाग पाडणार आहेत हे लोक त्याच्यामुळे तुम्ही वेळेस सावध व्हा मी आज गावच्या लोकांच्या हितासाठी गावच्या लोकांच्या प्रश्नासाठी अजितदादा गटामध्ये गेलेलो आहे आदरणीय आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काल राज्याचे उपमुख्यमंत्री रेस्ट हाऊसला बीडला आले त्या ठिकाणी आम्ही अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे त्याबद्दल मी मला त्यांनी गावच्या विकासासाठी विकासाची गंगा आणण्यासाठी सामावून घेतलं त्या त्यामुळं त्यांचंही माझ माझ्याकडून मनापासून आभार व्यक्त करतो राहिला दुसरा मराठा आरक्षण चालू होतं बाप्पा त्यावेळेची परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये सर्वांनी पाहिलेली आहे त्यावेळेला मी पावसामध्ये पूर्ण सुनीजवळा गावकऱ्यांना विचारा सरपंचाला घेऊन आंदोलन पावसामध्ये करणारा मी एकमेव हो कार्यकर्ता सुरुवातीला होतो त्याच्यानंतर आपले आमचे मित्र संतोषजी देशमुख यांचा जो काही निर्घुन असा खून झाला त्यासाठी आम्ही आझाद मैदानावरती आंदोलनासाठी सरपंच परिषदेमार्फत गेलो त्यामुळं मी समाजाच्या प्रत्येक समाजाच्या घटकाबरोबर राहिलेलो आहे परंतु तुमच्या बरोबरचे माणसं तुम्हाला तुमच्या कानापर्यंत काय येत असेल मला माहित नाही परंतु चावडीचावडीवर बसणार कुठं तरी बसणार नुसत्या टवाळ्या ह्या टवाळ्या खोरांना कंटाळून आज मी गावचा विकासासाठी हा निर्णय घेतलेला आहे आता माझ्यावर माझ्या बरोबर ती ऑलरेडी बबन झोगदंड हे ग्रामपंचायत सदस्य महादू वशेकर हे ग्रामपंचायत सदस्य मिनाज पठाण हे ग्रामपंचायत सदस्य प्रताप वैरागे हे ग्रामपंचायत सदस्य आहेत कल्याण पवार हे ग्रामपंचायत सदस्य सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन हुसेन पठाण सेवा सहकारी सोसायटीचे सदस्य भागवत कोकाटे सुनील ससाने आणि बाबू गायकवाड विष्णू करपे एवढे लोक आणि आपले माजी सरपंच भागवतजी पवार त्याच्यानंतर युवा उद्योजक अविनाश ससाने आणि केचे आदरणीय नवाब मामो

बडवे म्हणतोय मी मागास शब्द वापरला की बडवे ह्यांनी बाप्पाच्या कान भरण्याचं जे काम केलं मला एवढंच अपेक्षा होती कडून की बाप्पा त्या कुठल्या तरी गोष्टीची शहानिशा करून मला एकदा तरी सांगायला पाहिजे होत की आपण एका जागेवर बसू परंतु बाप्पांनी ती काही दखल घेतलेली नाही मला वाटतंय आता बाप्पा मोठ्या पदावर आहेत त्यांना आमच्या सारख्या का छोट्या कार्यकर्त्याची गरज राहिलेली नाही आज आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये मला प्रवेश दिला काम करण्याची संधी दिली आणि या संधीचं सोनं मी करून दाखवले सेवा राहणार नाही गावकऱ्यांच्या विश्वासाला तडा जाईल असं माझ्याकडून कृत्य होणार नाही तुमची साथ अशीच जर राहिली पाठीमागे तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विकास गावात येण्यापासून कोणी इथे माझे सर्व पत्रकार बांधव केस तालुक्यातील आले त्यांनी मला माझ्या हकीला ओ दिला त्याबद्दल त्यांचेही मनापासून खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराज ग्रामपंचायतच्या